जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, आपण संसारासाठी किती हट्टहास करतो. आपण रात्रीचा दिवस करतो, दिवसाची रात्र करतो आणि सगळं काही प्राप्त करून घेतो. आपण घर खरेदी करतो, आपण शेती खरेदी करतो, आपण गाडी खरेदी करतो. आणि बघा म्हणले समर्थ, एक दिवशी आपला मृत्यू झाल्यानंतर ते सर्व काही आपल्या मुलांचं, आपल्या नातवंडाचं होतं, आपल्या बरोबर येतं का म्हणले समर्थ? आणि तरीही आपण तेच कमवण्याचा अट्टहास करतो. आणि म्हणूनच बघा, पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहून ठेवला आहे, जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखे निवाला, महाथोर ते मृत्यू पंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. बघा म्हणले समर्थ, किती पृथ्वीवर आले आणि किती गेले याची आकडेवारी सुद्धा आपल्याला करता येणार नाही. म्हणजे आपल्या मागचे जे आपले जे आजी आजोबा असतील ते किती जण तरी येऊन गेले म्हणले समर्थ, आपल्याला ते माहितीही नाही. म्हणजे बरेच जण या पृथ्वीवर आले आणि बऱ्याच जणांचा मृत्यू झाला आहे. म्हणजे आपण बघा घर खरेदी करतो, बंगला खरेदी करतो, गाडी खरेदी करतो आणि एक दिवशी आपण मरून जातो आणि हे सर्व काही इथे सोडून जातो. आणि मग मात्र हे सर्व आपल्या मुलांचं होतं, आपल्या नातवंडाचं होतं. एवढंच नाही तर आपल्या रेशन कार्डवर जे आपलं नाव असतं त्याच्यावर सुद्धा आळं केलं जातं, ते नाव सुद्धा काढून टाकण्यात येतं आणि त्यांचं नाव घालण्यात येतं. म्हणजे जे काही आपण कमवलेलं असतं ते सर्व आपल्या मागच्या लोकांचं होतं, आपल्या मुलांचं होतं, आपल्या नातवंडाचं होतं. मग शाश्वत काय याचा आपण विचार केला पाहिजे, आपल्या बरोबर काय येणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे म्हणले समर्थ. म्हणजे मृत्यूनंतर आपण सर्व काही येथे सोडून जातो म्हणले समर्थ. बघा म्हणले समर्थ, तांदळामध्ये जवस मिक्स करायला एक मिनिटही लागत नाही, पण तेच तांदळामधून जवस बाजूला काढायला मात्र आपल्याला जवळजवळ एक तासाचा तरी कालावधी लागतो म्हटले समर्थ. म्हणजे एखादं अवगुण करायला म्हटले समर्थ एक मिनिटही लागत नाही, पण ते मात्र तेच अवगुण फेडायला मात्र बराच काळ लागतो म्हणले, आणि त्यावेळेस बराच त्रास आपल्याला होतो. मग कोणतं कर्म केलं पाहिजे याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे म्हणले समर्थ. बघा म्हणले समर्थ, एक रोप लावायला आणि ते मोठं होण्यासाठी किती कालावधी लागतो, पण ज्यावेळेस त्याच रोपाचा अफाट वृक्ष तयार होतं त्यावेळेस मात्र ते वृक्ष जर आपण मशिनरीने तोडलं तर ते तोडायला फक्त एक मिनिट लागतो म्हणले समर्थ. पण ते वृक्ष अफाट वाढण्यासाठी, मोठं होण्यासाठी किती कालावधी गेलेला असतो. बघा, विवेकातून घ्या तर त्याच्याकडे जाऊ नका, आपल्या देहाकडे या. आपल्याला सुद्धा उत्तमाची कर्म करायला, उत्तमाचं वागायला, उत्तमाची पुण्याई मिळवायला खूप कालावधी लागतो, पण एक अवगुण आपण करतो आणि ती सर्व काही पुण्याई आपण घालवून टाकतो. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म सुद्धा आपल्याला विचार करून करता आलं पाहिजे आणि सर्व काही आपण जे वागतो बोलतो ते सुद्धा विचार करून आपण बोललं पाहिजे. आपण रागाच्या भरात काहीतरी बोलतो आणि त्यामुळे आपली पुण्याई वाया जाते आणि त्यामुळे आपले कर्म बंद होतात आणि ते परत आपल्याला फेडायला होतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या बरोबर काय येणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे. आपल्या बरोबर जे येणार आहे त्याचा सुद्धा ते सुद्धा मिळवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. बघा म्हणले समर्थ, आपण कचरा कुंडीमध्ये कचराच टाकतो म्हणले, पण कोणी कचरा कुंडीमध्ये सोनं किंवा पैसा टाकलेला आहे का म्हणले समर्थ? नाही. का तर कचरा कुंडीमध्ये सर्वजण कचराच टाकतात. पैसा आणि सोनं हे मौल्यवान वस्तू आहे, ते कसे टाकतील? मग विवेकातून घ्या. आता तिकडे जाऊ नका, त्या कचरा कुंडीकडे जाऊ नका, आपल्या देहाकडे या. आपल्या देहाने सुद्धा ज्ञान प्राप्त करून घेतलं पाहिजे. पण आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये फक्त संसाराचाच विचार आहे, फक्त काळजी घोर, मुलांचं कसं होईल, नातवंडाचं कसं होईल, माझ्या मुलाला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी लागेल का, त्याचं लग्न होईल का, त्याचा संसार उत्तमाचा होईल का, याचाच आपण विचार करतो. बघा, ज्या देवाने, ज्या परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली आहे तो सर्वांची काळजी करतो. मग आपण का आपल्या मुलांची काळजी करायची? त्याने सर्व काही लिहून ठेवलेलं आहे, त्या पद्धतीनेच होऊन जातो. आणि मग मात्र संसारात आपण एवढा विचार करून आपलं डोकं त्या विचाराने गच्च करतो. आधी ज्ञान मात्र आपल्या डोक्यामध्ये थोडं सुद्धा नसतं. म्हणजे त्या कचरा कुंडीत आपण जसं कचराच टाकतो, आपण सोनं आणि पैसा टाकत नाही, तसं आपल्या डोक्यामध्ये आपण ज्ञान मात्र कमी भरतो आणि जे जे विचार जे आपल्या उपयोगाचे नसतात ते विचारच आपण भरतो आणि त्यामुळे त्या काळजीनेच आपल्याला नाही नाही ते आजार होतात आणि त्याचा त्रास आपल्याला होतो. म्हणून समर्थ म्हणतात की विचार करण्यापेक्षा त्या भगवंताचं, त्या परब्रह्माचं नाव घेता आलं पाहिजे, ज्ञान प्राप्त करून घेता आलं पाहिजे, जीवनाचा खरा अर्थ जाणून घेता आलं पाहिजे, तर या जीवनाचं सार्थक होणार आहे आणि तरच आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपली सुटका होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की तुझं आहे तुझ्यापाशी, परंतु तू जागा चुकलाशी. म्हणजे तुझ्यापाशी सर्व काही आहे, पण तू मात्र त्या विचाराने आणि त्या काळजीने सर्व काही विसरून बसला आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जे आपल्या बरोबर येणार आहे ते कमवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. शेवटी म्हणजे समर्थ जाताना आपल्या बरोबर काय येणार आहे याचाही आपण शाश्वतीने विचार केला पाहिजे. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये सुंदर असं कुटुंब होतं, सुखी संसार होता. बघा, त्या आजीला दोन मुलं होती. एक मुलगा परदेशात होता आणि एक मुलगा तिच्या बरोबर राहत होता. आणि तिची सून होती ती सुद्धा उत्तमाची होती, कारण त्या सुनेला सुद्धा आई वडील नव्हते. त्यामुळे तिने सासूलाच आपली आई मानली होती, सासूची काळजी करत होती, सेवा करत होती आणि तिने उत्तमाचं कर्म केले होते, तिची पुण्याई सुद्धा वाढली होती. बघा, कालांतराने त्या आजीला एक आजार झाला आणि त्या आजारामध्ये त्यांचं निधन झालं. आणि बघा, मग त्यावेळेस जे काही पाहुणे वगैरे होते त्या सर्वांना बोलवण्यात आलं आणि मग सर्व पाहुणे आले आणि त्या आजीचा एक मुलगा परदेशात होता, त्याला सुद्धा फोन करण्यात आला आणि तो सुद्धा आला. मग आजीला सर्व काही जे शेवटचा विधी करण्यासाठी सर्व काही कार्यक्रम करण्यात आले. आणि नंतर मात्र त्या आजीला जे काही शेवटी जे काही घालायचं होतं साडी वगैरे ते घालण्यात आले आणि तिला आता तिला अंत्यविधीला नेण्यासाठी सर्व काही पाहुणे आले. मग बघा जी सून होती धाकटी, ती काय म्हणाली की जे माझी सासू म्हणजे माझ्यासाठी आईच होती, तिनेही माझ्यासाठी उत्तमाचं माझं तिने सर्व काही सेवा केली, मीही त्यांची सेवा केली, मला त्यांनी आईप्रमाणे वागवलं, त्यामुळे त्यांच्या जे काही कानात आहे गळ्यात आहे ते तसंच राहू द्या, आम्ही काढून घेणार नाही, ते त्यांचंच आहे आणि त्यांच्यापाशी शेवटीही त्यांच्याबरोबर जाऊ द्या. पण जो परदेशातला मुलगा होता तो आला आणि त्याने सर्व काही त्या आजीच्या त्याच्या आईच्या गळ्यातलं कानातलं आणि गळ्यातलं काढून घेतलं. तो म्हणू लागला की काय आता आई तर या जगामध्ये राहिली नाही, मग या सोन्याचा उपयोग आपल्याला तरी होईल, म्हणून त्याने सर्व काही आजीच्या हातामध्ये बांगड्या होत्या, गळ्यामध्ये सोन्याची चैन होती, कानामध्ये कानातले होते, सर्व काही काढून घेतलं. बघा म्हणले, म्हणजे शेवटी त्या आजीबरोबर काहीही आलं नाही आणि शेवटी त्या आजीला तसंच नेण्यात आलं. आणि जी लहान सून होती, जो लहान मुलगा होता, तो मात्र रडू लागले की आईने आमच्यासाठी एवढं काही केलं, मग तिच्यासाठी एवढं आपण सोडलं तर काय हरकत आहे. म्हणून त्या दोघांचीही चर्चा होऊ लागली, मोठ्या भावाची लहान भावाची. पण मोठा जो मुलगा होता तो परदेशात राहिला होता, त्याला मात्र वेगळीच संगत लागली होती आणि त्याच्यामध्ये मात्र स्वार्थ भरला होता. तो मात्र ऐकायला तयार नव्हता आणि त्याने सर्व काही आपल्या आईच्या गळ्यातलं काढलं, हातातलं काढलं आणि कानातलं काढलं आणि मग मात्र आईला अंत्यविधीसाठी नेण्यात आलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपली मुलं सुद्धा शेवटी नंतर आपला मृत्यू झाल्यानंतर आपल्या गळ्यात सुद्धा ठेवत नाही, कानात ठेवत नाही, हातात ठेवत नाही, सर्व काही काढून घेतं. म्हणजे काय, पैसा मिळवा, मिळवणे असं समर्थ म्हणत नाही, पण मिळवण्याबरोबर बाकीच्या गोष्टीही आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. बाकीही आपल्याबरोबर काय येणार आहे, आपल्याबरोबर आपण काय घेऊन जाणार आहे याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जो लहान मुलगा होता, लहान जी सून होती ती मात्र उत्तमाची होती, संस्कारिक होती, तिने मात्र आपल्या सासूसाठी एवढं काही उत्तमाची सेवा केली होती. शेवटी सुद्धा उत्तमाचा विचार केला की ज्या सासूबाईंनी आम्हाला एवढं मायाप्रेम लावलं आणि त्यांनी हे सर्व काही मिळवलं, मग त्यांच्याबरोबर एवढं गेलं तर काय हरकत आहे. पण मोठा जो मुलगा परदेशात होता त्याने मात्र सर्व काही काढून घेतलं. म्हणजे आपलं शेवटी काय आहे, आपण जे कमवतो ते शेवटी आपल्या बरोबर येत नाही. रेशन कार्डावर सुद्धा आपलं नाव राहत नाही. आपले जे जागा असते, आपलं जे बंगला असतो त्याच खरेदी पत्रावर सुद्धा आपलं नाव राहत नाही, ते सुद्धा नाव काढून टाकण्यात येतं. मग शेवटी आपलं काय आहे याचा सुद्धा आपण नीट विचार केला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात की संसाराचा जास्त विचार करण्यापेक्षा ज्ञान कसं वाढवता येईल, पुण्याई कसं वाढवता येईल याचा विचार करा, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ सांगतात की दारू पिल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला आनंद मिळतो, दारू पिल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला सुख मिळतं, पण जर 24 तास जर सुख हवा असेल, 24 तास जर आनंद हवा असेल तर संतांच्या शिकवणीत आपल्याला राहता आलं पाहिजे. संत जसे म्हणत होते तसं आपल्याला वागता आलं पाहिजे, राहता आलं पाहिजे, कर्म करता आलं पाहिजे. म्हणजे 24 तास आपल्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होणार आहे आणि आनंदच प्राप्त होणार आहे. बघा म्हणजे समर्थ, दारू पितो 10 मिनिटं आनंद होतो आणि नंतर मात्र आपल्या देहाचं नुकसान आपणच करतो, लिव्हर खराब होतो, किडनी खराब होते आणि आपल्या घर कुटुंबांना सुद्धा आपण त्रास देतो. मग आपण काय केलं पाहिजे? आपण दारू पिऊन आनंद साजरा केला पाहिजे का संतांच्या शिकवणीत राहून 24 तास आपण आनंदित राहिलं पाहिजे, हे आपण ठरवलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की काय आपल्या बरोबर येणार आहे त्याचा सुद्धा आपण नीट आणि शांततेने विचार केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.